सर्व शिक्षणप्रेमी जनतेला आणि विद्यार्थ्यांना मनपूर्वक सस्नेह नमस्कार. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या आपल्याला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मित्र हो, उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाने तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अत्यंत क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. उच्च शिक्षण संस्थांमध्ये समानतेच्या तत्वांना प्रोत्साहन उच्च शिक्षण नियम दोन हजार सव्वीस हा पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून संपूर्ण देशात लागू करण्यात आलेला आहे. या नियमाचं मी Prof.Rajesh Raut मनपूर्वक स्वागत करतो, समर्थन करतो. मित्र हो, उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये जातिगत भेदभावास मनाई करण्यासाठी या नियमाची अत्यंत आवश्यकता आहे. जाहिरात प्रसिद्ध करून आणि आरक्षित वर्गातील एस सी एस टी ओबीसी उपलब्ध असतानाही उपलब्ध नसल्याचे कारण सांगून जागा रिक्त ठेवण्यास या नियमाने मनाई करण्यात आलेली आहे. रोस्टरमध्ये छेडछाड करण्यास या नियमाने प्रतिबंध केलेला आहे. त्याचबरोबर संस्थांमध्ये एस सी एस टी ओबीसी या विद्यार्थ्यांसोबत धर्म, वंश, जात, भाषा, लिंग, जन्मस्थान आणि अपंगत्व इत्यादी कारणाने होत असलेला भेदभाव करण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. या नियमामध्ये विशेष म्हणजे आरक्षित वर्गातील एस सी एस टी आणि ओबीसी या समूहातील विद्यार्थ्यांना संरक्षण देण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी प्रत्येक संस्थामध्ये, उच्च शिक्षण संस्थामध्ये विद्यापीठीय समिती स्थापन करून त्या समितीद्वारे प्रगत अहवाल विद्यापीठ अनुदान आयोगाकडे सादर करणे अनिवार्य केले आहे. मित्रो, या क्रांतिकारी पावलामुळे उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये जो जातिगत भेदभाव होतो, एस सी एस टी ओबीसींच्या ज्या जागा रिक्त ठेवल्या जातात, त्याचबरोबर शैक्षणिक संस्थांमध्ये एस सी एस टी ओबीसी बरोबर जो अत्याचार होतो त्या अत्याचाराला प्रतिबंध करण्यास हा नियम अत्यंत सक्षम आहे. आणि त्यामुळे ज्या विद्यापीठी आणि उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये अनुचित प्रकाराने घटना घडल्या होत्या, ज्यामध्ये रोहित वेमुलाचं आत्महत्या प्रकरण असेल, हैदराबाद विद्यापीठातला हा विद्यार्थी पी एच डीचं संशोधन करत होता, पण त्याला संस्थात्मक टॉर्चर करण्यात आलं आणि त्यामुळे नाईलाजाने त्याने आत्महत्या केली होती. मुंबई विद्यापीठातील एम बी बी एस झालेल्या एम डीच्या विद्यार्थिनी डॉक्टर पायल तडवी यांना सुद्धा हरासमेंट करून, अपमानित करून संवेदना आणि वेदना दिल्या होत्या, त्यामुळे नाईलाजाने तिने तिला आत्महत्या करावी लागली. दिल्ली विद्यापीठातील एक विद्यार्थी निडो तामन, जो पूर्वोत्तर राज्यातील होता, त्यांच्या हेअरस्टाईलवरून त्याला दिल्लीमध्ये मारहाण करण्यात आली. अशा ज्या अनुचित काही घटना घडलेल्या आहेत, या घटनेप्रमाणेच गेल्या पाच वर्षात विद्यापीठ अनुदान आयोगाकडे एकशे अठरा पॉईंट चार टक्के तक्रारी संघटित गोळा झाल्या होत्या. अनेक विद्यार्थ्यांच्या संघटनांनी, अनेक सामाजिक संघटनांनी या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं होतं. आणि अशा पार्श्वभूमीवर जे विद्यार्थी जागृत होते, S C S T O B C समाजातले, त्यांनी सातत्याने शैक्षणिक संस्थांमध्ये ज्या संस्थात्मक अन्याय अत्याचार होत होता त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे प्राशन करीत तो अन्यायाविरुद्ध गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि हे उच्च शिक्षण घेतलेले विद्यार्थी आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला सातत्याने वाचा फोडत होते आणि त्यामुळेच युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशनला निर्णय घेणे क्रमप्राप्त ठरले आणि हा अत्यंत चांगला निर्णय घेतला गेला. आणि या निर्णयाच्या विरोधात कुणीही कुठल्याही तक्रारी करणे अशोभनीय आहे, कारण कुणालाही अत्याचार करण्याचे परवाने दिले जाऊ शकत नाही, कुणालाही इतरांना आत्मपीडित करण्याचे परवाने दिले जाऊ शकत नाही. हा देश लोकशाही मूल्यावर विश्वास ठेवणारा, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या मूल्यांच्या तत्वावर अधिष्ठान असलेला, भारतीय संविधानानुसार चालणारा हा देश आहे. आणि म्हणून ज्यांनी कुणी या संस्थात्मक सुधारणेच्या बाबतीत विरोध करण्याचा प्रयत्न केला त्या संघटना किंवा त्या संघटनेतील कार्यकर्ते हे नालायक असले पाहिजे. तुम्हाला कशासाठी दुसऱ्यावर अत्याचार करण्यासाठी परवाने लागतात का, किंवा अत्याचार करण्याचे तुम्ही ठेकेदार आहात का, हाही प्रश्न निर्माण होतो. आणि रोहित वेमुला, डॉक्टर पायल तडवी, निडो तामन यासारखे शेकडो विद्यार्थी जे आज संस्थात्मक अत्याचाराला पीडित होऊन मृत्युमुखी पडले, त्याला जबाबदार कोण आहे? आणि म्हणून उच्च शिक्षणात सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे, न्याय संधी मिळाली पाहिजे, या उद्देशाने कुठलाही जातीगत भेदभाव न करता त्यांना संरक्षण देणे हे विद्यापीठ अनुदान आयोगाचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्याचं निर्वहन विद्यापीठ अनुदान आयोगाने केलेलं आहे. आणि म्हणून विद्यापीठ अनुदान आयोगाने स्थापन केलेला हा जो कायदा आहे, नियम आहे, तो नियम समानतेला प्रोत्साहन देणारा नियम आहे आणि त्यामुळे या नियमाचं प्रत्येक स्तरातून समर्थन झालंच पाहिजे. नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिह विद्यते असं म्हटलं जाते की ज्ञानासारखं काही पवित्र नाही आणि म्हणून या पवित्र क्षेत्रामध्ये कुठलंही कुठल्याही सामाजिक संघटनेनं राजकारण करू नये, विरोध करू नये. कोणीही असो, ते हिंदू महासभा असेल, कायस्थ सभा असेल, रणवीर सेना असेल, वैश्य संघटना असतील, या संघटनेने आपले डोके ठिकाणावर ठेवले पाहिजे. कारण विद्यापीठ अनुदान आयोग आणि विद्यापीठीय शिक्षण हे कुठल्याही राजकीय संघटनांचे अड्डे नाहीत. त्यामुळे चुकीचा संदेश देऊन विद्यार्थी आणि शिक्षण क्षेत्रातील सामाजिक सद्भावाचं वातावरण दूषित करू नये एवढी खबरदारी घेतली पाहिजे. या ठिकाणी विद्यापीठ अनुदान आयोगाच्या या निर्णयाचं पुनश्च एकदा समर्थन करतो आणि देशातील उच्चस्तरीय विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व जनतेनी आणि विद्यार्थ्यांनी, विशेषतः उच्च शिक्षण संस्थांमध्ये जो काही जातीगत भेदभाव होतो, या जातीगत भेदभावाला बळी पडणाऱ्या विद्यार्थ्यांनी आता जागरूक झालं पाहिजे आणि आपल्या हक्काची अंमलबजावणी करण्यासाठी सतर्क राहिलं पाहिजे. जय हिंद, जय संविधान, जय भारत.